माळशिरसमध्ये तुकाराम भाऊ देशमुख मित्र परिवाराच्या वतीने जल्लोष. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे व माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाल्यामुळे माळशिरसमध्ये तुकाराम देशमुख मित्रमंडळाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. हा जल्लोष अशोकदादा देशमुख, अनिल सावंत, युवक नेते सचिन देशमुख, हनुमंत देशमुख, अनिल देशमुख, विष्णू गारुळे, सतीश मोटे, राजेंद्र मोटे, सुनील कोळेकर, अमीर पठाण, हैदर मुलानी, मधुकर वाघमोडे यांनी केला.
माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे चांगल्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. माळशिरस तालुक्यातील विरोधकांनी या तालुक्याचे नेते माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्यावरती टीका केली होती. तर कुणाचं गणित कच्चं, कुणाचं गणित पक्कं हे माळशिरस तालुक्यातील आणि माढा मतदारसंघातील जनतेनं विरोधकांना दाखवून दिलेलं आहे. माळशिरस तालुक्यातील जनता ही उत्तमराव जानकर यांच्या बरोबर आहे आणि त्यांना कधीही सोडू शकत नाही. विरोधकांनी विनाकारण फालतू वल्गना करण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. ज्यांनी उत्तम जानकरांच्या जीवावर राजकारण केलं यांनी इथून पुढं तरी कृपया उत्तम जानकर यांच्यावरती टीका करू नये. तालुक्यामध्ये फक्त उत्तम जानकर आणि मोहिते पाटील हे दोनच नेते होऊ शकतात, इतर कुणीही होऊ शकत नाही. आणि संपूर्ण धनगर समाज माळशिरस तालुक्यातील हा उत्तम जानकर यांच्याबरोबर आहे.